नमस्कार नांदेडकरांनो, आपण पाहत आहात NANDED Latest News. शहरातील जबरी चोरीच्या सलग घटनेचा सखोल तपासणी करत विमानतळ पोलिसांनी 5 गुन्हे उघडकीस आणले असून सुमारे 10 लाख रुपयाचे मुद्देमाल हस्तगत करण्यात आले आहेत. शहरातील 2 सराईत आरोपी अटक करून त्यांच्या ताब्यातून 82 ग्राम सोन्याचे दागिने व मोटरसायकल जप्त करण्यात आली आहे. नांदेड शहरातील नाईकनगर येथील एका महिलेसोबत झालेला जबरी चोरीचा घटनेनंतर तात्काळ तपासाची चक्र फिरली. सदर प्रकरणात उर्मिला लक्ष्मणराव सोनटक्के यांच्या गळ्यातील सोन्याची चैन दुचाकी असलेली दोघांनी हिसकावली होती. या गुन्ह्याच्या तपासणी दरम्यान पोलीस निरीक्षक सीताराम कामठेवाड यांच्या नेतृत्वातील पथकाने सीसी फुटेज व तांत्रिक माहिती आणि गोपनीय माहितीच्या आधारे असना ब्रिज परिसरातील संशयित महेश देवकते व सय्यद जाकेर यांना ताब्यात घेतले व चौकशी केली असता त्यांच्याकडून 5 चोरीचे गुन्हे केल्याची कबुली दिली. उघडकीस आलेल्या गुन्ह्यांमध्ये नांदेड शहरातील गीतानगर, शारदानगर, नाईकनगर, सांगवी व मगनपुरा येथील जबरी चोरीचे घटना समाविष्ट आहे. पोलिसांनी 82 ग्राम सोन्याचे दागिने व गुन्ह्यात वापरली दुचाकी जप्त करण्यात आले. तसेच यावेळी नांदेड सायबर पोलीस शाखेच्या वतीने तब्बल 20,53,000 रुपयाचे 160 मोबाईल हस्तगत करण्यात आले होते. हे सर्व मोबाईल त्यांच्या मालकांना ताब्यात देण्यात आले. या सविस्तर घटनेची माहिती पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी पत्रकार परिषदेत
इसमें विमानतळ पुलिस स्टेशन ने NDPS act के तहत गुना दाखिल करके उस पर कार्रवाई कर रहे हैं और इसमें जो कंजम्पशन क्वांटिटी है वो हमने पकड़ा है और जो ये गुनहगार है इस पे वजीराबाद पुलिस स्टेशन में पहले भी एक गुना दाखिल था NDPS act का, कुछ महीनों पहले की।